नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, रेसिपी म्हटली की त्यात येतो नाविन्यासोबत जेवणाचा आस्वाद आणि जिभेवर उरणारी चव. तर मित्रांनो, आज मी गाभोळीचे मासे आणलेले आहेत. तर गाभोळीचे मासे कसे असतात ते तुम्ही या फोटोमध्ये बघू शकता. गाभोळीचे मासे म्हणजे ज्या माशांच्या पोटामध्ये अंडी असतात ते मासे. हे अगदी ताजे ताजे नदीचे मासे मी आज आणलेले आहेत आणि आज मी हे मासे तळून बनवणार आहे, त्या माशांचं फ्राय करणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अगदी इंटरेस्टिंग होणार आहे आणि शेवटी हे मासे कशा पद्धतीने चव लागतात, ते मासे कशा प्रकारे खायचे असतात, ती सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर वेळ न घालवता आजच्या या इंटरेस्टिंग रेसिपीला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, हे गाभोळीचे मासे आहेत. तर गाभोळीचे मासे म्हणजे अंडी असणारे मासे. तर आता या प्रत्येक माशाच्या पोटामध्ये gabholi आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे या प्रत्येक माशाच्या पोटामध्ये gabholi आहे. तर हे मासे खायला फारच tasty लागतात. तर आता तुम्ही बघा gabholi या माशाच्या पोटामध्ये कशा प्रकारे असते. तर बघा, मस्तपैकी सोनेरी मासा आहे आणि त्या माशाचं पोट मस्तपैकी फुगलेलं आहे. इथे gabholi आहे. तर आता हे मासे खायला इतके भारी लागतात की त्याची चव शब्दामध्ये सांगता येण्यासारखी नाही आहे. तर हे मासे आज आपण तळून बनवणार आहोत. मागच्या वेळी मी तुम्हाला चढणीचे जे मासे होते त्या माशांची साधी भाजी बनवून दाखवली होती. तर आता हे जे मासे आणलेले आहेत ते आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर ते धुण्यासाठी मी आता ते दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. या प्रकारे ज्यावेळी आपण हे मासे आणतो त्यावेळी थोडी थोडी घाण किंवा मातीसुद्धा आलेली असते. मासे धुण्यासाठी या माशांमध्ये आता पाणी ओतायचं आहे. तर सुरुवातीला 1 ते 2 पाण्यामध्ये हे मासे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
ज्यावेळी हे मासे पकडले जातात तर नदीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा कचरा, घाण किंवा पाण्यामधल्या वेगवेगळ्या वनस्पती पण असू शकतात. तर ते मासे आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. तर दोन पाण्यामध्ये धुवून हे मासे या दुसऱ्या ताटामध्ये आम्ही काढणार आहोत. स्वच्छ धुवायचे मासे. मासे धुताना हे मासे अगदी हलक्या हाताने धुवायचे असतात, म्हणजे जास्त दाबायचे वगैरे नसतात, नाहीतर या माशामधली gabholi फुटून ती बाहेर येऊ शकते. नव्या पावसामध्ये नदीचे किंवा चढणीचे हे मासे खायला एकदम भारी लागतात. तर जर तुम्हाला भेटले तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की बनवून पहा, साधे बनवून पहा किंवा आज मी ज्या प्रकारे हे मासे तळून घेणार आहे त्या प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की तळून बघा. मासे आता स्वच्छ धुवून घेतले, दोन पाण्यांमध्ये धुवून घेतलेले आहेत. तर आता हे मासे आपल्याला साफ करायचे आहेत. या माशांमध्ये काही वेळा छोटी छोटी खवलं असू शकतात, तर ते आधी बघायचं आपल्याला आणि त्यानंतर हे मासे आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे मासे तळून घ्यायचे आहेत. तर हे मासे आम्ही कशा प्रकारे साफ करतो किंवा त्या माशाचे असे जे काही भाग असतात ते आपल्याला काढून टाकायचे असतात, तर ते कोणते ते तुम्ही बघा. मासे धुवून घेतले. आता या माशामध्ये आपण खवलं आहेत की नाही ते तुम्हाला मी दाखवतो. तर आधी एक मासा आपण घेऊया आणि या माशामध्ये नखांनी हे खवलं आहेत की नाही ते आपण चेक करूया. तर नखांनी ज्यावेळी आपण हे खरवडतो त्यावेळी बारीक बारीक खवलं ही निघत असतात, पण या माशामध्ये अगदी जास्त अशी खवलं नाही आहेत, त्यामुळे एवढं काही साफ करायची गरज नाही आहे. तर या माशाचं आपण फक्त डोकं काढून घेऊया. माशाचं हे डोकं अगदी सहज निघतं. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे अगदी सहज या माशाचं डोकं निघतं आणि जो डोक्याचा भाग आहे तो आम्ही काढून घेणार आहोत. डोक्याचा भाग आणि थोडीफार जी घाण आहे ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे जे माशाचे पंख आहेत ते सुद्धा काढलेले आहेत, शेपटी काढलेली आहे आणि हे टाकून द्यायचं.
नाही काढलं तरीसुद्धा चालतं, पण जे मोठे मोठे मासे आहेत त्यांचं या प्रकारे आम्ही डोकं, खवले, पंख हे सर्व काढून घेतोय. तर या प्रकारे आता सर्व मासे पटापट साफ करून घ्यायचे आहेत. डोकं यासाठी काढतोय कारण डोक्याचा जो भाग आहे तो खाल्ल्याने थोडा कडवट लागतो. बघा, गाभोळी आहे आतमध्ये. तसे खाताना या माशामध्ये जास्त काटे नसतात, त्यामुळे तुम्ही तसेच सुद्धा खाऊ शकतात या प्रकारे. आता पटापट सगळे मासे साफ करून घेतोय. या प्रकारे हे सर्व मासे साफ करून घेतलेत. त्यापैकी काही तसंच ठेवलेत, ते तसंच ठेवले तरी चालतात. छोटे मासे आहेत त्यामुळे एवढं काही जास्त काढत बसायची गरज नाहीये. आता हे मासे अगदी ताजे आहेत, तर हे ताजे मासे ओळखायचे कसे? थोडेसे लालसर असतात, त्यामुळे हे अगदी ताजे. आणि या माशांचे डोळे बघा, चांगल्या स्थितीत आहेत, म्हणजे हे मासे अगदी ताजे आहेत. तर आता हे जे मासे आहेत हे तळायचे कसे ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे मासे तळण्यासाठी जे साहित्य आहे ते तुम्ही एकदा बघून घ्या. या रेसिपीसाठी मी अगदी मोजकं साहित्य वापरणार आहे. तर साहित्यामध्ये ही चिंच आहे, या चिंचेचं कोळ आपण बनवणार आहोत. तर हे कोळ कशा पद्धतीने बनवतात ते मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं. हे आलं आणि लसूण हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. त्यासोबत काही मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे सर्व साहित्य त्यासोबतच तळण्यासाठी हे तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तांदळाच्या पिठामध्ये हे मासे तळल्याने थोडे कुरकुरीत होतात, त्यामुळे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण पटापट आधी चिंचेचं कोळ बनवून घेऊया आणि त्यानंतर हे मासे आपण तळायला घेऊया. चिंचेचं कोळ तयार करण्यासाठी चिंच या प्रकारे पाण्यामध्ये कुस्करून घेतलेली आहे. ही चिंच या प्रकारे चुरायची असते. त्यानंतर या चिंचेचा जो चोथा उरतो तो आपल्याला पिळून बाहेर काढायचा आणि त्याच्यानंतर जो रस राहतो तो आपल्याला कोणत्याही माशाच्या भाजीमध्ये किंवा रेसिपीमध्ये वापरता येतो. ते चिंचेचं कोळ असतं. तर पटापट आता या चिंचेचा जाडसर असा कोळ आम्ही तयार करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. मासे या प्रकारच्या कोणत्याही रेसिपीमध्ये मी बऱ्याचदा हे चिंचेचं कोळ वापरत असतो. याचं कारण असं की मासे बऱ्यापैकी उग्र वासाचे असतात, इसट असतात आणि ज्यावेळी आपण हे चिंचेचं कोळ किंवा याला ऑप्शन म्हणून तुम्ही कोकमचं आगळ सुद्धा टाकू शकता. तर हे चिंचेचं कोळ तुम्ही नेहमी वापरत चला, म्हणजे हे मासे इसट असतात, ते त्यांचा इसटपणा, उग्र वास थोडा कमी होतो. चिंचेचं कोळ या प्रकारे तयार झालेलं आहे. काही भाज्यांमध्ये मी ते अगदी पातळ ठेवलं होतं, तर आता यामध्ये थोडंसं हे जाडसर ठेवलेलं आहे. तर अगदी एक मोठा चमचा भरून एक मोठा टेबलस्पून एवढं हे चिंचेचं कोळ तयार झालेलं आहे. मासे आपल्याला आता मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे मसाले कोणते कोणते आहेत ते तुम्ही बघा. तर सगळ्यात आधी चिंचेचं कोळ आम्ही टाकतोय. वा, आंबट आंबट चव या चिंचेच्या कोळनी येते. त्यानंतर मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी आलं, लसूण आणि मिरची हे या प्रकारे बारीक वाटलेलं आहे ते मी टाकणार आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर आम्ही टाकणार आहोत. 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि याखेरीज इतर कोणतेही मसाले तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये गरम मसाला येतो, धने पावडर, जिरे पावडर हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. छान चव येते. पण हे मासे आज मी अगदी साध्या पद्धतीने तळणार आहे, म्हणून हे मोजके मसाले मी वापरलेले आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ मी टाकणार आहे. माशांमध्ये थोडंसं तेल सुद्धा आम्ही टाकणार आहोत. हे तेल टाकल्याने या माशांना हे जे मसाले आहेत ते छानपैकी कोट होतात म्हणून टाकलेलं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायला घ्यायचं आहे. मिक्स करताना चमच्याचा वापर केलेला आहे, हाताचा वापर केलेला नाही आहे, कारण हे मासे नाजूक आहेत, ते तुटण्याची शक्यता असते.
या प्रकारे मस्तपैकी सर्व मसाले, तिखट, आलं लसूण पेस्ट लावून हे मासे कोट केलेले आहेत. एकदा बघून घ्या, या प्रकारे सर्व मसाले कोट झालेले आहेत या माशांना. माशांना तांदळाचं पीठ आम्ही लावणार आहोत. तर सगळ्यात आधी ताटामध्ये पीठ टाकणार आहोत. थोडं थोडं घेऊन लावतोय, अगदी एकदमच हे तांदळाचं पीठ आम्ही टाकलेलं नाहीये. तांदळाच्या पिठामध्ये हा मासा छानपैकी कोट झाला पाहिजे, त्यासाठी एक एक करून सावकाश या माशांना हे तांदळाचं पीठ कोट करून घेतोय, लावून घेतोय. तांदळाच्या पिठाने हे मासे अगदी कुरकुरीत होतील. या प्रकारे मस्तपैकी हे तांदळाचं पीठ या माशांना लागलेलं आहे. थोडं थोडं करून लावलेलं आहे. बघा, आता सुरुवातीला हे मासे आपण तळायला टाकूया आणि त्यानंतर मग दुसऱ्या माशांना आपण तांदळाचं पीठ लावून मग ते तळूया. मासे तळण्यासाठी हा लोखंडी तवा मी वापरणार आहे. लोखंडी तव्यावरती हे मासे तळल्याने ते फारच tasty लागतात. तर खास तळण्यासाठी हा तवा आम्ही आणलेला आहे. तवा आता गरम झालेला आहे. तव्यावरती तेल ओतून घेऊया. मासे बुडतील या अंदाजाने तेल ओतलेलं आहे. आता सावकाश एक एक मासा या तेलामध्ये सोडून घ्यायचा. वा, बघा, अगदी साधी सोपी ही तळण्याची पद्धत आहे. म्हणजे जास्त काही साहित्य वापरलेलं नाहीये. मासे तळायला तसा फारसा वेळ सुद्धा लागत नाही. बघा, मासे थोडे पलटून घेऊया.
एक एक मासा सावकाश असा परतून घ्यायचा. आता हे मासे तळताना मध्यम गॅसवरती आम्ही तळतोय, गॅस जास्त वाढवलेला नाहीये. काही मासे झालेले आहेत ते बाजूला सरकवून ठेवूया. तांदळाचं हे पीठ सुद्धा या माशांना छानपैकी चिकटलेलं आहे, त्यामुळे खाताना हे मासे आपल्याला फारच कुरकुरीत लागणार आहेत. याआधी मी चढणीचे मासे बनवले होते, ती रेसिपी तुम्हाला फारच आवडली. तो सुद्धा लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, तर तो व्हिडिओ सुद्धा बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. अगदी झटपट हे मासे तळून तयार होतात, तसा जास्त वेळ सुद्धा लागत नाही. सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा. जर तुम्हाला हे मासे भेटले तर नक्की या प्रकारे तळा. आता हे मासे बाकीचे बाजूला सरकवून घेतले. आता इतर जे मासे आहेत ते सुद्धा टाकून घेऊया. मासे तळताना घमघमाट सुटलेला आहे. या प्रकारे ही सगळी प्रोसेस चालू आहे. इथे आई पीठ लावते या माशांना, तांदळाच्या पिठामध्ये कोट करून ते मग तव्यावरती टाकते. आता यापैकी हे जे काही मासे आधी तळले होते ते तळून झालेले आहेत, ते आता काढून घेऊया. थोडेसे कडक व्हावे यासाठी थोडेसे बाजूला सरकवून ठेवले होते, तर ते आता ताटामध्ये आधी काढून घेऊया, म्हणजे या माशांना सुद्धा व्यवस्थित तळता येईल.
मस्तपैकी ताटामध्ये मासे काढून घेतलेले आहेत. आणि बाकी उरलेले मासे तळत ठेवलेले आहेत. बघा, मस्त तळले गेलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. आता हे सर्व मासे आपण पटापट तळून घेऊया आणि त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवतो. एक मासा खाऊन बघूया कसा लागतोय. तर हा मोठावाला घेऊया. अगदी मस्त कुरकुरीत हा तळला गेलेला आहे. ज्यावेळी हे कुरकुरीत मासे तळले जातात तर तुम्ही बघू शकता हा जो काटा आहे तो अगदी सहज निघतो आणि या माशामध्ये फक्त एकच काटा असतो. तर वा, तिखट, आंबट आणि या माशांची जी ओरिजिनल चव आहे ती लागते, अगदी ओरिजिनल चव म्हणतात ती ही अशी. फक्त हा मधला छोटासा काटा बाजूला काढून ठेवायचा आणि त्यानंतर हा सर्व मासा आपण अगदी सहज खाऊ शकतो. छोटे मासे सहज खाता येतात, काही काटे वगैरे काढायची गरज नसते. वा, एक नंबर, चवीला खूपच भारी आहे. फक्त जे मोठे मासे आहेत त्यांचं आम्ही डोकं काढलेलं आहे आणि अगदी साध्या पद्धतीने बनवलेले आहेत. वा, गाभोळीचे हे सर्व मासे आता तळून तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी एक एक मासा अगदी कुरकुरीत तळून तयार झालेला आहे. तर हे मासे खायला फारच tasty लागतात. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे ही रेसिपी नक्की बनवून बघा. पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये अशीच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.
<coughs> बाकीचे मासे तळतात तर त्याचा ठसका लागतोय.
एवढा सगळा बोलून ते खायला.
गाभोळीचे हे सर्व मासे आता तळून तयार झालेले आहेत. तुम्ही बाजूला फोटोमध्ये बघू शकता की किती मस्त हे गाभोळीचे मासे आता तळून तयार झालेले आहेत. अगदी कुरकुरीत आईने हे बनवून तयार केलेले आहेत. तर आता मी हे पटापट खाणार आहे. खाताना फारच tasty लागतात. त्यामध्ये आपण जे साधे सुधे मसाले वापरले त्यामुळे ही रेसिपी अगदी स्वादिष्ट लागते. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी जर तुम्हाला संधी भेटली तर हे गाभोळीचे मासे, हे नदीचे मासे एकदा तरी या प्रकारे तळून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.